महाराष्ट्र विधानसभेत सार्वत्रिक निवडणुकीत मतदारांनी महायुतीला भरभरून जागा दिल्या. निकाल लागल्यापासून महाविकास आघाडीच्या वतीने EVM मशीनवर संशय व्यक्त केला जात आहे. सोलापूर शहर उत्तरमधील महाविकास आघाडीतील राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार महेश कोठे यांनीही EVMवर संशय व्यक्त केला आहे. या मतदारसंघातील दोन मतदान केंद्रातील दोन मशीनची पडताळणी करण्यासाठी त्यांनी जिल्हा प्रशासनाकडे अर्ज दाखल केला आहे. या पडताळणीसाठी लागणारे 94,400 रुपयांचे चलनही त्यांनी आज भरले आहे. जिल्ह्यातील 11 मतदारसंघांपैकी फक्त कोठे यांचा एकमेव अर्ज दाखल झाला आहे. विधानसभेचा निकाल लागल्यानंतर 7 दिवसांच्या आत प्रशासनाकडे रीतसर अर्ज आणि चलन भरणे आवश्यक होते. अर्ज दाखल करण्याचा शेवटचा दिवस होता. शेवटच्या दिवसापर्यंत जिल्ह्यातील कोठे यांचा एकमेव अर्ज जिल्हा प्रशासनाकडे प्राप्त झाला आहे. कोठे यांनी दोन मतदान केंद्रातील EVMची पडताळणी करण्यासाठी मागणी केली. त्यासाठी दोन मशीनच्या पडताळणीसाठीचे चलन, एका मशीनचे 40,000 आणि 18% GST जिल्हा कोषागार कार्यालयात जमा केले. आज दाखल झालेल्या अर्जावर 45 दिवसानंतर कार्यवाही केली जाणार आहे. 45 दिवसांचा कालावधी हा निवडणूक याचिका दाखल करण्यासाठीचा अपील कालावधी आहे. या कालावधीत जर याचिका दाखल झाली तर न्यायालयाच्या आदेशानंतर EVMची पडताळणी होणार आहे. निवडणूक याचिका दाखल न झाल्यास 45 दिवसानंतर EVM उत्पादक कंपनीच्या अभियंत्यांना बोलावून त्यांच्याकडून त्या दोन मशीनचे मॉकपोल केले जाणार. मतदारांनी टाकलेले मतदान हे कोठे यांनाच मिळाले आहे का याची खातरजमा करून दिली जाणार आहे. सोलापूर शहर उत्तर विधानसभा मतदारसंघात वापरण्यात आलेल्या मशीन योग्य होत्या की नाही याचीही खातरजमा यातून करण्यात येणार आहे. या मतदारसंघातून भाजपचे विजयकुमार देशमुख यांना 1,17,215 एवढी मते मिळाली, तर राष्ट्रवादीचे उमेदवार कोठे यांना 62,632 एवढी मते मिळाली होती. निकालानंतर महाविकास आघाडीने EVMवर आरोप करण्यास सुरुवात केली. राज्यस्तरावरील नेते EVMवर आरोप करत असताना सोलापूर जिल्ह्यातील महाविकास आघाडीच्या पराभूत उमेदवारांनी जिल्हा प्रशासनाकडे याबाबत चौकशी केली. यासाठी आवश्यक असलेले चलन भरल्यानंतर राबवली जाणारी प्रक्रिया पाहता अनेकांनी यातून काढता पाय घेतल्याचे समजते.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.